या वर्षीची दिवाळी ही काळी दिवाळी साजरी करतील. आणि आम्ही या दिवाळीमध्ये मामाच्या गावामध्ये या लाडक्या भावा लाडक्या बहिणीचे भाचा आणि भाची हे या ठाण्यामध्ये दिवाळी काळी दिवाळी साजरी करतील. निवडणुकीपुरतं लाडकी बहीण म्हणता आणि लाडकी बहीण म्हणून गोंजारून मतं घेता, शासनाच्या तिजोरीवर डाका टाकल्यासारखा डाका टाकता सेहेचाळीस हजार कोटीचा, आणि तेच आमचेच पैसे आम्हाला देऊन आमचे मतं विकत घेता आणि तुमच्या खुर्च्या पाच वर्षासाठी मजबूत करता आणि आम्हाला मात्र अकरा महिन्याचं प्रशिक्षण म्हणता आणि पुन्हा आम्हाला रोजगार मागायला येऊ नका म्हणता. तुम्हाला पाच वर्षाची सत्ता हवी आहे, पुन्हा पुढच्या पाच वर्षाची हवा आहे हवी आहे, आणि आम्हाला मात्र पोटासाठी आम्हाला एवढं शिक्षण घेऊन आम्हाला कायमस्वरूपी रोजगार नाही म्हणू शकता. एक या राज्यात चालणार नाही. तरुणांच्या डोळ्यासमोर आज नेपाळ तरळतोय. लवकरच जर अशी परिस्थिती जर तुम्ही ठेवलात तर या राज्यामध्ये सुद्धा नेपाळ झाल्याशिवाय राहणार नाही. हा इशाराच जणू काय आपण या ठाण्यामधल्या आंदोलनामधून आपण देतोय. त्यामुळे आपण येणाऱ्या काळामध्ये जिद्दीनं लढायचं आहे. इथे काही आपण कुणाची जावाई म्हणून येत नाही. आमची काय व्यवस्था आहे, कशी व्यवस्था आहे, अहा महिलांची काहीतरी व्यवस्था राहण्याची आपण या ठिकाणी करू, पण पुरुष मंडळी आपणाला रस्त्यावर झोपावं लागेल, रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर झोपायची तयारी ठेवावं लागेल, दादऱ्यावर झोपायची तयारी ठेवावी लागेल. कसल्याही कठीण परिस्थितीमध्ये आंदोलन लढावं लागेल. शक्यतो तर मैदानच सोडायचं नाही आपल्या आंदोलनाचं. आंदोलनाचं मैदान जर सोडत असाल तर त्या आंदोलनातली गरिमा संपून गेलेली असेल. म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, अभी नहीं तो कभी नहीं, करो या मरोचा नारा देऊन जिंकू किंवा मरू, युद्ध आमुचे सुरू. आमच्या हक्काचे युद्ध आम्ही आता सुरू केले आणि आमचा हक्क घेतल्याशिवाय हे युद्ध थांबणार नाही. हे शांतीच्या मार्गाचं युद्ध आहे.
शांतीच्या मार्गाने क्रांती करणारं हे युद्ध असेल. आता हे प्रशिक्षणार्थ्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर आलात सकाळी पाठीवर बॅग टाकून जर पळून गेलात तर बालाजी पाटील या ठिकाणी बसून उपयोग होणार नाही. मग आम्ही ठरवू सर्व नेतृत्व मिळून की बाबांनो, आपण जे प्रयत्न करतोय ते चुकीच्या लोकांसाठी आपण प्रयत्न करतोय, या लोकांना रोजगाराची खरीच नाही. हे फक्त व्हॉट्सअपवर, ग्रुपवर, सोशल मीडियावर आगाव बोलणारे लोक आहेत, हे प्रत्यक्षात लढवय्ये नाहीत. अशा प्रकारची घोषणा करू आणि या ठिकाणचं आंदोलन तिथेच आम्ही थांबवू. आम्ही सरकारला अंगावर घेतलंय सर. आजच मला सकाळी फोन आला पक्षाच्या का एका प्रमुख पदाधिकाऱ्याचा की बालाजी पाटील साहेब, तुम्ही आता हे थांबवा, तुम्ही आता पक्षामध्ये पुन्हा प्रवेश करा आणि सक्रिय कामाला लागा, आता तुमची गरज आहे लातूर जिल्ह्याला. मी त्यांना सांगितलं, मी आता एका गरजवंताचा लढा लढतोय आणि माझ्या गरजवंताला न्याय मिळाल्याशिवाय मी आता पुन्हा पक्षामध्ये येणार नाही. कशासाठी करायचा आहे हा त्याग? कशासाठी लोक सत्तेतले विरोधातले सगळे सत्तेत चाललेत, सत्तेचा लाभ घेण्यासाठी. आणि आम्ही ज्या कष्टातून ही सत्ता राज्यात केंद्रात आपण आणली ती सत्तेला लाथ मारून मी प्रशिक्षणार्थ्यांच्या सोबत लढा लढायला मैदानात उतरलोय. आणि तुम्ही जर पाठ दाखवणार असाल, तुम्ही जर लढायला तयार नसाल तर आम्ही सुद्धा कशाला एवढा अट्टहास करायचा आहे. त्याच्यामुळं हा लढा आपला अधिक तीव्र झाला पाहिजे. याकरिता प्रशिक्ष प्रशिक्षणार्थ्यांनी आता महिलांनी तर मोठी जबाबदारी घेतलेलीच आहे, महिलाही तयारी करत आहेत, सर्व नेतृत्व एका विचारधारेमध्ये आलेले आहेत आणि सर्व नेतृत्वांनी या आंदोलनाला